पोशीर ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच हरिश्चंद्र निरगुडा यांनी आज असंख्य कार्यकर्त्यांसह कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश करत असताना आमदार महेंद्र थोरवे यांनी हरिश्चंद्र निरगुडा यांना महायुतीमधून कळंब जिल्हा परिषद गणातून उमेदवारी जाहीर केली आहे. हरिश्चंद्र निरगुडा हे मागील 20 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून ओळखले जायचे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत कळंब जिल्हा परिषद गणात आदिवासी आरक्षण पडल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांनी पक्षाकडे मागणी केली होती. मात्र त्यांच्या या मागणीला पक्षश्रेष्ठींनी केराची टोपली दाखवत त्यांना उमेदवारी नाकारली. अनेक वर्ष पक्षात निष्ठेने काम करून देखील पक्षाने त्यांना नाराज केल्याने त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाचे स्वागत आमदार महेंद्र थोरवे यांनी करत हरिश्चंद्र निरगुडा यांना महायुतीमधून कळंब जिल्हा परिषद गणातून उमेदवारी जाहीर केली आहे. यामुळे कळंब जिल्हा परिषद गणामध्ये शिवसेना शिंदे गटाची ताकद वाढणार असून कळंब जिल्हा परिषद गडावर शिवसेनेचाच भगवा फडकेल अशी घोषणा आमदार महेंद्र थोरवे यांनी केली आहे.
सर्व कळंब जिल्हा परिषद वार्डच्या साक्षीने या ठिकाणी जाहीरपणे सांगतो, आज हरिश्चंद्र निरगुडा यांनी आपल्या सगळ्यांच्या शिवसेनेवर विश्वास दाखवून सगळ्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे आणि आजच त्यांना या ठिकाणी कळंब जिल्हा परिषद वार्डची जिल्हा परिषदची उमेदवारी आपण त्यांना त्या ठिकाणी घोषित करत आहोत.
हरिश्चंद्र निरगुडा यांनी अलीकडच्या काळात राष्ट्रवादी पक्षाबाबत असलेली नाराजी त्यांनी व्यक्त केली. "ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है" असं म्हणत त्यांनी देखील रणशिंगे फुकले आहेत. संपूर्ण आदिवासी समाज आपल्या पाठीशी असून विजय आपलाच होणार असल्याचे म्हणत त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना आश्वासन दिले आहे.
माझ्या या अंगाला डाग लावून घेतलेला नाही. हा माझा प्रामाणिकपणा आणि निष्ठावंताने मी आजपर्यंत काम केलेलं आहे साहेब. म्हणून आज ही साहेब जनता किंवा हे कार्यकर्ते माझ्या माणुसकीवर एका शब्दावर साहेब मी आज इथपर्यंत घेऊन आलेला आहे साहेब. हे आज ते हे आता टेलर आहे, अभी पिक्चर बाकी आहे.